नमस्कार, अ, मी सचिन शेंडे, the infinity अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, आज आपण अ, म्हणजे ठरल्याप्रमाणे आपण अ, दर गुरुवारला continue governor and governor general series करणार आहोत. फक्त आजचा लेक्चर गव्हर्नरचा असणार आहे, रॉबर्ट क्लाईव्हचं. पुढच्या आठवड्यापासून आपण अ, सगळे गव्हर्नर जनरल्स, नंतर आपण एक साधारणतः एक्कावन्न आपल्याला सगळे कव्हर करू, आपण सगळेच कव्हर करणार आहोत या सिरीजमध्ये तुमच्या एक्झाम पर्यंत. तर साधारणतः बंगालचे गव्हर्नर जनरल हे पहिली डेजिग्नेशन, जे पदनाम म्हणतो आपण, पहिली डेजिग्नेशन आहे बंगालचे गव्हर्नर जनरल. नंतर बंगालच्याच गव्हर्नर जनरलला अठराशे तेहतीसच्या चार्टर ऍक्टनुसार, सेकंड लास्ट चार्टर ऍक्ट होता, त्या चार्टर ऍक्टनुसार भारताचे गव्हर्नर जनरल झाले. आणि नंतर अठराशे अठ्ठावन्नपासून भारताचा गव्हर्नर जनरल अँड व्हॉइसराय, म्हणजे डेजिग्नेशन डबल केले, म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी सत्ता जाऊन कोणाची सत्ता आली होती? भारताच्या गव्हर्नमेंटची, म्हणजे सॉरी ब्रिटनच्या गव्हर्नमेंटची सत्ता, राणीची सत्ता आली. त्यामुळे म्हणजे ब्रिटनच्या राणीच्या सत्तेनंतर पहिल्यांदा जर काय सगळ्यात महत्वाची गोष्ट घडली असेल तर ती म्हणजे काय, तर ईस्ट इंडिया कंपनी सत्ता गेल्यानंतर ब्रिटनची गव्हर्नमेंटची सत्ता आली. गव्हर्नमेंटच्या सत्तेनंतर पहिला भारताचा गव्हर्नर जनरल तो लॉर्ड कॅनिंग होता आणि त्याची पहिली डेजिग्नेशन होती व्हॉइसराय. ठीक आहे, आणि तिथपासून आपण लॉर्ड माउंटबॅटन पर्यंत एवढं, म्हणजे एकूण सगळे आपण एक्कावन्न घेणार आहोत. पण बावन्न त्रेपन्न का बरं, तर आपण दोन हॅन्सिस्टार्ट अँड रॉबर्ट क्लाइव्ह हे गव्हर्नर जनरल नव्हते, गव्हर्नर होते, त्यांच्यापासून सुरुवात करू, कारण सिरीज हे पूर्णच कंप्लीट होऊन जाईल. बावन्न पर्यंत आपण सगळे governor and governor general and viceroy हे सर्व डेजिग्नेशन आपण घेणार आहोत. ओके, चालेल, चला सगळ्यांना गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. चला जॉईन करून घ्या. चालेल, तर सगळ्यांनी हा चला सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपल्या सिरीज पासून दर गुरुवारला आपण ही सिरीज करणार आहोत संध्याकाळी पाच वाजता, गव्हर्नर आणि गव्हर्नर जनरलची. आजचा शेवटचा लेक्चर आहे गव्हर्नरचा. ठीक आहे, तर बघा रॉबर्ट क्लाइव्हवर घेऊ आणि आजच एक दुसरा गव्हर्नर व्हॅन्सिस्टार्ट घेऊ. ठीक आहे, रॉबर्ट रॉबर्ट क्लाइव्ह इम्पॉर्टन्स काय आहे, तर हा रॉबर्ट क्लाइव्ह असा आहे की याला भारताचा ईस्ट इंडिया कंपनीचा संस्थापक म्हणले जाते, म्हणजे भारताच्या ब्रिटिश सत्तेचा ब्रिटिश सत्तेचा संस्थापक ज्याला आपण म्हणलं जाते तो आहे रॉबर्ट क्लाइव्ह.
तर आपली ऑनलाईन ऑफलाईन या दोन्ही फॉर्मॅटमध्ये पूर्व मुख्य मुलाखत यामध्ये आठ महिन्याची आपली बॅच सुरू झालेली आहे. तर तुम्ही जर बॅच बद्दल कुठली क्वेरी असेल तर nine one five eight four seven nine one nine one या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तर आपल्या रॉबर्ट क्लाइव्हचा बघा, रॉबर्ट क्लाइव्ह पहिल्या अटेम्प्टमध्ये सतराशे सत्तावन्न ते साठच्या दरम्यान होता. सतराशे पासष्ट ते सतराशे सदुसष्ट हा दुसऱ्या टर्म म्हणजे दोन टप्प्यामध्ये तो बंगालचा गव्हर्नर, जनरल नाही म्हणतोय, बंगालचा गव्हर्नर म्हणून तो आलेला होता. बंगालचा बंगालचा गव्हर्नर. आता बघा, बंगालचा गव्हर्नर होण्याच्या पूर्वी तो खरा हिरो झाला. जर आपण विचार केला तर खरा हिरो झाला तो दुसऱ्या कर्नाटक युद्धापासून, सेकंड कर्नाटक वॉर पासून. काय आहे आपण थोडं बघू आणि नंतर पुढे जाऊया. तर पहिला प्रश्न आहे बंगालचा गव्हर्नर. एक आपण दोन गव्हर्नर बघणार आहोत बंगालचे, एक आहे रॉबर्ट क्लाइव्ह आणि रॉबर्ट क्लाइव्ह गेल्यानंतर व्हॅन्सिटार्ट हा बंगालचा गव्हर्नर म्हणून येतो आणि त्यानंतर पुन्हा रॉबर्ट क्लाइव्ह येतो. ठीक आहे. तर या दरम्यान भारतामधली इथे म्हणजे जो काही बॅकग्राऊंड आहे आपला राजकीय बॅकग्राऊंड, पॉलिटिकल बॅकग्राऊंड हा शिकणे आपल्याला पहिल्यांदा इम्पॉर्टंट आहे. का बरं इम्पॉर्टंट आहे? तर या कालखंडामध्ये सगळ्यात महत्वाचे आपली मुघल एम्पायर होती, पूर्णपणे डिक्लाइन झाला होता. सतराशे सात पासूनच डिक्लाइन व्हायला सुरुवात झाला मुघल एम्पायर. त्यानंतर जे नवीन क्षेत्रीय शक्तींचा उदय झाला उदय झाला होता, म्हणजे राईज ऑफ न्यू स्टेट म्हणतो आपण त्याला, कारण जे सुभे होते मुघलांचे ते सुभे स्वतंत्र कारभार करायला सुरुवात झाले होते. या संधीचा फायदा युरोपियन व्यापाऱ्यांनी घेतला आणि व्यापाऱ्यांची स्पर्धा लागली, कोणाचा व्यापार अधिक वाढला पाहिजे. आणि याच्यातून त्यांना कळलं सत्तेच्या जवळ जाणे हे खूप इम्पॉर्टन्स आहे. आणि यातून यांना संधी सापडली की जे सुभे होते दक्षिणेमध्ये सहा सुभे होते मुघलांचे, हे सहाही सुभे स्वतःला स्वतंत्र कारभार करायला सुरुवात केलेले होते. या सुभ्यामध्ये हैदराबाद आणि कर्नाटक हे महत्वाचं होतं. याच कर्नाटक वॉर म्हणून फेमस आपल्या history मध्ये तो कर्नाटक वॉर, तीन कर्नाटक वॉर आहे, first Karnataka war, second Karnataka war, third Karnataka. आपण फक्त सेकंड कर्नाटक वॉर मध्ये जाऊ. सेकंड कर्नाटक वॉर मध्ये लक्षात घ्या, घडलं असं की कर्नाटकचा नवाब आणि अनवरुद्दीन म्हणतात त्याला, कोण? अनवरुद्दीन. या अनवरुद्दीनला मारण्याचा प्लॅन हा चंदा साहेबांनी केला होता, बरोबर आहे. आणि त्याला मदत डचांनी केली, सॉरी फ्रेंचांनी केली आणि वरून मदत त्याला मुझफ्फर जंग हैदराबादचा निजाम होता त्यांनी केली. म्हणजे हैदराबाद हैदराबादचा निजाम तो नव्हता, पहिले नासिर जंग होता त्याचा मामा, त्या मामाला मारून मुझफ्फर जंग हा गादीवर बसला आणि या मुझफ्फर जंग आणि फ्रेंचांच्या मदतीने चंदा साहेब हा आता अनवरुद्दीन जो कर्नाटकचा नवाब होता त्याला मारण्याचा प्लॅन करते. त्यांच्यामध्ये जो भारतामधला राजकीय याच्यामधला जो युद्ध झाला त्याला म्हणतात कर्नाटकचा सेकंड वॉर. या सेकंड वॉरनुसार कर्नाटकची राजधानी होती अर्काट आणि या अर्काट म्हणजे लक्षात घ्या, आणि याच्यातून जो वाद सेकंड कर्नाटक वॉर म्हणतोय, तर घटना असे बनली की अनवरुद्दीनला मारल्या गेलं या कर्नाटक वॉर चालू असताना आणि त्यानंतर त्याचा मुलगा याला सुद्धा मारण्याचा प्लॅन करता, पण तो आपला जीव वाचवून हा कावेरी नदीच्या तीरावर एक त्रिचनापल्लीचा किल्ला आहे, त्रिचनापल्लीचा, त्रिचनापल्लीचा किल्ला आहे, या किल्ल्याला आश्रय घेतो आणि या किल्ल्यामध्ये मोस्ट ऑफ त्याच्या वडिलांनी अनुरुद्दीननी हा त्रिचनापल्लीचा किल्ल्याचा मोठ्या प्रमाणात ब्रिटिश वसाहत होती आणि इथे तो आपला आश्रय घेतो. आणि या त्रिचनापल्लीच्या किल्ल्याला चंदासाहेब फ्रेंच आणि मुझफ्फरजंगचे सैनिक हे त्याला वेढा देतात आणि हा वेळ खूप दिवस चालतोय. त्यामुळे वरील सगळं साठा, अन्नधान्याचा साठा, पाण्याचा साठा संपत आलेला होता. त्यामुळे यांचा एक ना एक दिवस सगळ्या म्हणजे अनुरुद्दीनचा मुलगा हा सुद्धा मरणारच होता आणि सगळ्या ब्रिटिश लोकांना मारून गेला. त्यामुळे त्यावेळच्या पश्चिम किनाऱ्यावरती महत्वाचा जे ब्रिटिशांची ऑफिस होता, म्हणजे काय म्हणतोय एक त्यांचं कार्यालय, तो म्हणजे मद्रासला होता. मद्रास काउन्सिल होती एक, आणि या मद्रास काउन्सिलमध्ये डिस्कशन होते हा जो वेढा आहे त्रिचनापल्लीच्या किल्ल्याला तो कसा सोडवायचा याच्यात डिस्कशन होते. एक दोन तीन महिने होऊन जाते पण हा किल्ल्यातला वेढा सुटत नाही. त्यावेळेस एक साध्या रायटर पदावरून सिनियर रायटर म्हणून राहिलेला असलेला रॉबर्ट क्लाइव्ह, गव्हर्नर वगैरे काहीच नव्हता, बघा हिरो कसा झाला. तर हा रॉबर्ट क्लाइव्ह त्यांना सांगतोय की मी एक काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू का हा वेढा कसा सोडवायचा. पण पहिले त्याचे वरिष्ठ कोणी ऐकत नाही, पण एक वेळ त्याचे ऐकायला म्हणतात सांग तू काय करू शकतो. तर तो म्हणतोय की जर कर्नाटकच्या राजधानीला जर अर्काटलाच आपण तो अटॅक केला तर हा त्रिचनापल्लीचा किल्ला काय करू शकतो, तर हा चंदासाहेब सोडू शकतो. तसंच झालं, रॉबर्ट क्लाइव्ह काही दोनशे दहा सैनिकांशी अर्काटवर हल्ला करतो आणि तेव्हा चंदासाहेबाला कळते की अर्काट वर अटॅक झालेला आहे ब्रिटिशांकडून. तो आपली राजधानी वाचवण्यासाठी अर्काटकडे जातो आणि त्याच दरम्यान हा किल्ल्याचा म्हणजे जो काही होता तो सुटला जातो ब्रिटिश लोकांचा. आणि तेव्हा तो हिरो होतो कोण, रॉबर्ट क्लाइव्ह. आणि रॉबर्ट क्लाइव्ह हिरो होण्याचं कारण बघा, एक साधा साधा सिनियर सिटी सिनियर हिरो असतो आणि त्याला अठराशे सॉरी सॉरी सतराशे एकावन्न मध्ये कशाचा त्याचा कर्नल या पदावर नेतात कर्नाटकच्या सेकंड वॉरमध्ये. आणि नंतर तुम्हाला माहित आहे बंगालचा इश्यू काय घडतोय, तर आपला हा सगळं बंगालमध्ये बघायचं आहे. मी मद दक्षिण भारतात का गेलो याच्यासाठीच गेलोय की तुम्हाला ते त्याच्याशिवाय रॉबर्ट क्लाइव्ह करू शकत नाही. तर बंगालमध्ये लक्षात घ्या, बंगाल, बिहार, ओरिसा जेव्हा बंगाल सुभ्याच्या अधीनस्थ आलेला होता आणि बंगालचा जो काही नवाब होता तो सिराज उद्दौला होता. सिराज उद्दौला हा त्याच्या आजोबाकडून त्याला गादी मिळते आणि सिराजचा सेनापतीचे मीर जाफर त्याच्या मावशीचा नवरा असतो, म्हणजे त्याचा काका असतो. ठीक आहे. तर अलीवर्दी खान जो असतो, अलीवर्दी खान हा अलीवर्दी खान त्या काळामध्ये त्याचा जावई मीर जाफर हा सेनापती असतो. मीर बख्श, मीर बख्श जो असतो तो असतो मीर जाफर, मीर जाफर. पण या मीर जाफरला वाटते की अलीवर्दी हा म्हातारा होते आणि त्याच्या मृत्यूनंतर गादी मलाच मिळेल असं, नवाब निजाम मीच होणार, नवाब मीच होणार असं वाटते. पण घटना अशी घडते का अलीवर्दी खान आपल्या जावयाला गादी देण्याच्या ऐवजी, नवाब बनवण्याच्या ऐवजी तो आपल्या नातवाला नवाब बनवते. त्यामुळे भयानक राग येतो कोणाला? मीर जाफरला. आणि तो बनतो सिराज उद्दौला. कोण? सिराज उद्दौला. आणि सिराज उद्दौला जसा गादीवर येतो तसा ब्रिटिश लोक ईस्ट इंडिया कंपनी सोबत यांच्यासोबत वाद व्हायला सुरुवात होते. याच वादाचा स्वरूप एवढा भयानक मोठा जातोय की तुम्हाला आता मी याच्यात खूप डिटेल जाणार नाही. ब्लॅक होल ट्रॅजेडी घडते. कुठं? बंगालमध्ये ब्लॅक होल ट्रॅजेडी घडते आणि या ट्रॅजेडीमध्ये एकशे शेहेचाळीस पेक्षा एकशे तेवीस ब्रिटिश लोकांचा मृत्यू होते आणि याचा सर्व ब्लेम सिराज उद्दौलावर जातो. आणि त्यामुळे आणि सिराज उद्दौलाने मोस्ट ऑफ वसाहतीचे एवढं नुकसान केलंय, बाजारपेठेचं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं नुकसान केलंय, त्यामुळे प्रक्षुब्ध होऊन जातात कोण? East India company. आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या बैठकीमध्ये मद्रासमध्ये अशीच बैठक घडते का हा बदला घ्यायचा आहे आपल्या ब्रिटिश लोकांचा, एकशे तेवीस लोकांना मारलं, आपल्या सगळ्या बाजारपेठेचं नुकसान केलं, याचा जर बदला घ्यायचा असेल आणि तो हिरो होता कोण? रॉबर्ट क्लाइव्ह. आणि रॉबर्ट क्लाइव्हच्या नेतृत्वाखाली बंगालवर अटॅक होते आणि बंगालवर अटॅक होऊन जो काही नंतर अलीपूरचा तह होते, अलीपूरचा तह सुद्धा कधी विचारलं तर रॉबर्ट क्लाइव्ह. अलीपूर म्हणजे दुसरा तिसरा काही नाही, अलीपूर म्हणजे आजचा कलकत्ता. का बरं? तर रॉबर्ट क्लाइव्ह सॉरी सिराज उद्दौलाने जेव्हा अटॅक केला कलकत्त्या कलकत्त्यावर तर त्यानं कलकत्त्याचं नाव बदलवून हा अलीपूर ठेवला, कारण कलकत्ता पहिले तीन गावांचा बनलेला होता, गोविंदपूर, सुतानती आणि कालिकत अशा तीन गावांचा मिळून नंतर बाजारपेठ एवढी वाढली की ब्रिटिशांनी त्याला कलकत्ता नाव दिलं. तर या कलकत्त्याचं नाव अलीपूर झालं आणि या अलीपूर तर होते कोणाचे? रॉबर्ट क्लाइव्ह आणि कोण? सिराज उद्दौला. आणि या तहान्वये सिराज उद्दौला शांत होते आणि याचा पुरेपूर फायदा घेऊन रॉबर्ट क्लाइव्ह त्याचा जो जावई असतो, जो ऑलरेडी म्हणजे काका असतो, जो मीर बख्श असतो, त्याच्याशी एक तह करते गुप्त. आणि यानुसार मी सिराज उद्दौला हटवून मीर जाफरला नवाब बनवण्याचा प्लॅन केला जाते या अलीपूर तहानंतर. आणि याच याच्यानुसार जो अटॅक होते तो अटॅक म्हणजे कोणता? प्लासीचा युद्ध. म्हणजे प्लासीचा युद्ध आणि एक बेदराचं युद्ध असे दोन युद्ध रॉबर्ट क्लाइव्हच्या काळात होते. आणि त्यानंतर म्हणजे याच घटनेनंतर, या प्लासी युद्धानंतर बंगालवर पूर्ण कंट्रोल, सत्ता मिळत नाही अजूनही, बंगालवर पूर्ण कंट्रोल निर्माण करते कोण? East India company. आणि त्यानंतर ब्रिटिश इंडिया कंपनी त्याला बंगालचा काय बनवते? गव्हर्नर बनवते, जनरल नाही अजून. बंगालचा गव्हर्नर जनरल हे डेजिग्नेशन सतराशे त्र्याहत्तरच्या चार्टर सॉरी सतराशे त्र्याहत्तरच्या काय रे रेग्युलेटिंग ऍक्ट नुसार येते. तर आता आपण बघू रॉबर्ट क्लाइव्ह. ठीक आहे, तर रॉबर्ट क्लाइव्ह बद्दल एक एक गोष्टी काही बघण्याचा प्रयत्न करू. पूजा राम राम. ठीक आहे, चला एक एक घेऊ आपण. तर पहिला पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ पर्यंत तो येतो, म्हणजे गव्हर्नर तो प्लासीच्या युद्धामध्ये निर्णायक पराभव करतो सिराजुद्दौलाचा. सिराजुद्दौलाच्या नंतर मृत्यू पण होते आणि आता ईस्ट इंडिया कंपनी त्याला बंगालचा गव्हर्नर हे डेजिग्नेशन देते. बघा पूर्वीचा कालखंड सतराशे चौऱ्या चौवेचाळीसला तो रायटर म्हणून ईस्ट इंडिया कंपनीत नोकरीला होता. सतराशे चौरे सतराशे एक्कावन्नला तो लष्करात कॅप्टन म्हणून नियुक्त होते. का बरं? इंग्रज जो काही फ्रेंच कर्नाटक सेकंड वॉर होता त्या वॉरमुळे काय झालं, तो हिरो झाला आणि त्याला कॅप्टन या पदावर नेतात. आणि डिसेंबर सतराशे छप्पन ला तो बंगालमध्ये जाते बदला घेण्यासाठी. तुम्हाला सांगितलं ब्लॅक होल ट्रॅजेडी घडते, त्यामुळे तिथं जातोय. कधीतरी लेक्चर घेऊ आपण बंगालवर वाटल्या. तेवीस जून सतराशे छप्पन ला प्लासीचा युद्ध घडते. प्लासीचा युद्ध कोणामध्ये, म्हणजे या प्लासीच्या युद्धाच्या वेळी रॉबर्ट क्लाइव्ह हा गव्हर्नर असतो हा बंगालचा. का घडते तर तुम्हाला माहिती आहे कोणामध्ये घडतो, सिराज उद्दौला. काय म्हणतोय, सिराज उद्दौला. आणि कोणामध्ये, रॉबर्ट क्लाइव्ह म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी. आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या वतीने लक्षात घ्या नेतृत्व कोण करतो रे, रॉबर्ट क्लाइव्ह करतो. विचारू शकते रॉबर्ट क्लाइव्ह, रॉबर्ट क्लाइव्ह हा काय करतो, नेतृत्व करतो. विचारू शकते हा आयोग. आणि याच्यामध्ये निर्णायक पराभव होते कोणाचा रे, सिराज उद्दौला. सिराज उद्दौलाचा मृत्यू होते आणि रॉबर्ट क्लाइव्ह आणि याचाच सेनापती, कारण सिराज उद्दौला पराभव होण्याचं कारण म्हणजे काय, रॉब मीर सिराज उद्दौलाचा सेनापती सुद्धा याच्याशी काय करतो, घात विश्वासघात करतो. आणि तो रॉबर्ट क्लाइव्हशी ऑलरेडी मित्र मिळालेला असतो मित्र तहानुसार. ठीक आहे, तर यानुसार आता प्लासीच्या युद्धानंतर मीर जाफरला काय कोण येते, बंगालचा नवाब बनवतात. कोण, रॉबर्ट क्लाइव्ह. म्हणजे रॉबर्ट क्लाइव्ह या युद्धानंतर याचा काका कोण, मीर जाफर. मीर जाफरला गादीवर बसवते. आणि मीर जाफरला गादीवर बसवल्यामुळे आता काय होते, मीर जाफरकडून जेवढं पाहिजे तेवढा पूर्ण नुकसान भरपाई घेतात, मोठे मोठे बक्षीस घेतात. परंतु मीर जाफरच्या ही सगळं आवाक्याच्या बाहेर चाललं होतं. मीर जाफरला हे सगळं देणी त्याच्या आवाक्याच्या एवढ्या बाहेर गेलं की आता मीर जाफरला वाटलं का काही शक्य नाही. म्हणून मीर जाफर डचांशी म्हणजे आजच्या नेदरलँडशी, डच पण वसाहत होती ना बंगालमध्ये, वसाहत म्हणजे काही प्रमाणात व्यापारासाठी, त्यांच्याशी हात मिळवणी करण्याचा प्रयत्न करतो. ही गोष्ट जेव्हा रॉबर्ट क्लाइव्हला कळलं, रॉबर्ट क्लाइव्ह डायरेक्ट डचांवर काय करतो, डचांवर अटॅक करतो. आणि या डच आणि काय ईस्ट इंडिया कंपनी, आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या वतीनं कोण, रॉबर्ट क्लाइव्ह यांच्यामध्ये युद्ध होते. त्या युद्धालाच म्हणले जाते बेदरा युद्ध. काय म्हणतात, बेदरा युद्ध. तो डच आणि इंग्रजामध्ये होते, इंग्रज विजयी होते आणि डच कायमचे भारतातून नष्ट होतात किंवा भारतातून त्यांची पूर्ण वसाहत नष्ट केली जाते. कधी विचारू शकते राज्यसेवेला, combine ला सुद्धा डच कायमचे भारतातून काय म्हणतो वसाहत संपुष्टात आणले. कोणत्या युद्धाने, बेदरा युद्धाने. आणि या बेदरा युद्धात सुद्धा रॉबर्ट क्लाइव्हच असते, नोव्हेंबर सतराशे एकोणसाठ. त्यामुळे आता मीर जाफरला पदावरून दूर करतात किंवा ह्या एकोणसाठला साठला, आणि त्याच्या ठिकाणी लक्षात ठेवा याचा जावई कोणाचा, मीर जाफरचा जावई मीर कासिमला गादीवर आणतात. कोणाला, मीर कासिमला गादीवर आणतात. आणि हे मीर कासिमला गादीवर आणण्याचं काम हॅन्सी स्टार्ट करतो अठराशे किती सतराशे किती साठला. कारण आता मीर जाफर रॉबर्ट क्लाइव्ह पुन्हा भारतातून जातोय आणि आता त्याच्या ठिकाणी येतो व्हॅन्सी स्टार. आणि व्हॅन्सी स्टार सतराशे साठ ते सतराशे पासष्ट पर्यंत असतो. याच्या काळात सगळ्यात महत्वाची घटना घडलेली म्हणजे काय? बक्सारचा युद्ध. कोणता युद्ध? बक्सार युद्ध. बक्सार युद्ध का बरं घडतो बेटा या या काळामध्ये? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट सतराशे चौसष्ट ला घटना काय घडते तर मीर जाफरच्या ठिकाणी मीर कासिमला गादीवर बसवल्यामुळे मीर कासिम काय करतो, काही दिवसातच यांची देणी पूर्ण करतो आणि यांची देणी पूर्ण करून आता नवीन तह करायला सांगतोय की आता आपलं जुनं काय झालं ते झालं, आता नवीन करार करा आणि नवीन टॅक्सेशनचा हे करा. पण आता ब्रिटिशांना हे आपल्या अंगाच्या वर वाटते, त्यांचे इगो हर्ट होते, आम्ही ज्याला बसवलं आज आम्हाला हे करतोय. आणि हाच मीर कासिम ढाक्यात सॉरी मुर्शिदाबादला असलेली राजधानी हा बिहारमध्ये घेऊन जातो आणि म्हणजे त्याच्यामुळे काय हे नाराज झाले आणि सैनिक संघटन करण्याचा प्रयत्न करतात. हे जेव्हा व्हॅन्सी स्टॅटला करते तर मीर कासिमला पुन्हा पदावरून पदच्युत करतात आणि याच्या ठिकाणी त्याच्याच पुन्हा सासरा मीर जाफरला गादीवर आणतात. कोणाला? मीर जाफरला. आणि मीर जाफरला गादीवर आणल्यामुळे मीर कासिम आता पुन्हा आपली गादी प्राप्त करण्यासाठी काय करतो, अवधचा नवाब शुजाउद्दौला आणि तिथंच असतो मुघल बादशाह शाह आलम दुसरा यांच्यासोबत हात मिळवणी करते अवधमध्ये जाऊन आणि डायरेक्ट ईस्ट इंडिया कंपनीच्या सैनिकावर अटॅक करता. जो अटॅक होतो बाळांनो तोच बक्सारचा युद्ध. आणि लक्षात ठेवा, बक्सारच्या युद्धामध्ये बंगालचा नवाब, लक्षात घ्या, बंगालचा नवाब मीर कासिम नसतो, कोण असतो? मीर जाफर असतो. आणि बक्सारच्या युद्धात रॉबर्ट क्लाइव्ह नसतो बंगालचा गव्हर्नर, व्हॅन्सी स्टार्ट असतो. आणि या बक्सारच्या युद्धात निर्णायक पराभव होते या तिन्ही अलायन्सचा, म्हणजे मीर कासिम, अवधचा नवाब शुजाउद्दौला आणि कोण सॉरी शुजाउद्दौला आणि आपला शाह आलम दुसरा यांचा निर्णायक पराभव होतो. आणि या पराभवानंतर म्हणजे हा युद्ध सतराशे चौसष्ट ला होतो, ऑक्टोबर सतराशे चौसष्ट ला. आणि या युद्धानंतर याच काळामध्ये ईस्ट इंडिया कंपनी पुन्हा डिसिजन घेते रॉबर्ट क्लाइव्हला पुन्हा भारतात पाठवण्यासाठी, कारण एवढा हुशार असतो की त्याला त्याच्याच मदतीने आता सत्ता स्थापन करायची की नाही करायची हे ईस्ट इंडिया कंपनी ठरवण्यासाठी त्याला पाठवते. ठीक आहे, हे मी सगळं सांगितलं आहे. आणि त्यावेळेस बक्सारच्या युद्धाच्या वेन्सी स्टार्ट असतो आणि तेव्हा नेतृत्व करतो कोण? ईस्ट इंडिया कंपनीच्या होता मेजर मुनरो. कोण? मेजर मुनरो हा नेतृत्व करतो, रॉबर्ट क्लाइव्ह करत नाही. ठीक आहे. आणि रॉबर्ट क्लाइव्ह पुन्हा सतराशे पासष्ट ला काय येतो, भारतात म्हणजे बंगालचा गव्हर्नर जनरल, गव्हर्नरचा गव्हर्नर म्हणून येतो. आणि जसा बंगालचा गव्हर्नर म्हणून आला तसा आता याला कळलं की नुसता हस्तक्षेप कंट्रोल ठेवून चालणार नाही, डायरेक्ट सत्ताच प्राप्त करायची आहे. याच्यातून एक तह होते, त्या तहालाच म्हणतात अलाहाबादचा पहिला तह. तो मुघल बादशाह शाह आलम आणि ब्रिटिशांमध्ये होतो. म्हणजेच लक्षात ठेवा, अलाहाबादच्या तह कोणामध्ये रॉबर्ट क्लाइव्ह येतो, बक्सारच्या युद्धात नसतो पण अलाहाबादच्या तहात असतो. आणि यानुसार भारतामध्ये दुहेरी शासन व्यवस्था काय करतात, सुरू करतात. ड्युएल सिस्टीम ऑफ गव्हर्नमेंट म्हणतो आपण त्याला. आणि दुहेरी शासन व्यवस्था म्हणजे काय, सत्तेचे मालक झाले आणि हा कोणामध्ये होते? शहालम दुसरा आणि ब्रिटिशमध्ये ईस्ट इंडिया कंपनी, रॉबर्ट क्लाइव्ह असतो. आणि या तहानुसार आता मालक कोण झाले? East India company. परंतु शासन स्वतः ईस्ट इंडिया कंपनी चालवत नाही, नवाबाच्या माणसाच्या हातातूनच सरकार चालवतात, सत्ता चालवतात. त्याला म्हणतात ड्युएल सिस्टीम. ही एवढी भ्रष्ट ठरली का ज्या बंगालला आपण स्वर्ग म्हणत होते भारताचा, त्या बंगालचा नर्क झाला. कृषीची अधोगती झाली, व्यापार उद्योग व्यवस्था, उद्योग ऱ्हास झाला, मोठ्या प्रमाणात कलेचा ऱ्हास झाला, नैतिक अधपतन झाले. या सगळ्या गोष्टीमुळे आता घडायला काय सुरुवात झाली, एक महत्वाची ते म्हणजे काय, ठीक आहे, उद्योगाचा ऱ्हास झाला, कलेचा ऱ्हास झाला, नैतिक अधपतन झाले, भ्रष्ट म्हणजे बंगाल ज्याला स्वर्ग म्हणा तो पूर्ण कोलॅप्स झाला बंगाल. आणि लक्षात घ्या, हे सगळं केलं या ड्युएल सिस्टीमनं. आणि ड्युएल सिस्टीम एवढी भ्रष्ट ठरली का लक्षात ठेवा, ज्याला नर्क मध्ये बंगाल तयार झाला, ज्याला स्वर्ग म्हणला जात होता तो स्वर्ग. आणि अशा प्रकारे दुसरा अलाहाबादचा तह अवाजचा नवाब शुजाउद्दौला ब्रिटिश यांच्यामध्ये झाला. त्याच्यात कालखंडामध्ये सोसायटी ऑफ ट्रेडची स्थापना करण्यात आली होती. कशाची? सोसायटी ऑफ ट्रेडची. म्हणजेच का आता मेन ईस्ट इंडिया कंपनी काय नफा कमवते, नफा म्हणजे काय, व्यापार वाढवायचा आहे. आणि त्यांनी आता सगळी मालकी त्यांची, सगळा हा महसुलाचा पैसा ते वस्तू याच्यावर वापरत होते, अफाट पैसा कमवून गेले. रॉबर्ट क्लाइव्ह असं म्हणतात, जेव्हा ब्रिटनमध्ये गेला तो एखाद्या मोठ्या जमीनदार म्हणजे साध्या घरातला होता, एखाद्या जमीनदाराकडे जेवढा पैसा नसेल तेवढा पैसा कमवला, नंतर त्याला सुसाईड सुद्धा करावं लागले, म्हणजे सुसाईड करून तो मृत्युमुखी होतो. ठीक आहे, सदुसष्टला हे ट्रेड ऑफ बंद होते. त्याच्या काळामध्ये युद्ध युद्ध काळात दुहेरी भत्ता सुरू करते तो ईस्ट इंडिया कंपनीच्या सैनिकांना. ठीक आहे, हे काही छोटे गोष्टी आहेत. ठीक आहे, आणि सतराशे चौऱ्याहत्तरला त्याचा भारतातून परत गेल्यावर रॉबर्ट क्लाइव्हचा काय होतो, मृत्यू होतो. पण जेव्हा भारतातून जातो त्याच्या आधी मग लक्षात घ्या, सतराशे सदुसष्टला पुन्हा त्याला पाठवल्या जाते, दुसरं गव्हर्नर जनरल आणल्या जाते. आणि सतराशे बहात्तरला वॉरन हेस्टिंग येतो. आणि वॉरन हेस्टिंग पासून आपले आयोग खूप इम्पॉर्टंट आहे, तिथून सगळे रिफॉर्म विचारते आयोग, राज्यसेवेसाठी पण आणि combine साठी पण. त्यातल्या combine साठी लॉर्ड डलहौसी खूप महत्वाचे आहे, राज्यसेवेसाठी खूप वॉरन हेस्टिंग, कॉर्नवॉलिस, कर्जन हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे आपण पुढील लेक्चरमध्ये काय करू, बघण्याचा प्रयत्न करू. तर पुढच्या गुरुवारी पुन्हा वॉरन हेस्टिंग या सिरीज म्हणजे बंगालच्या गव्हर्नर पासून पुढच्या आठवड्यापासून सुरुवात करूया. चला ठीक आहे, तर सगळ्यांना बाय. चला.